राज्याच्या राजकारणात दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही बहुरंगी आणि बहुढंगी ठरली होती. लोकसभेला सपाटून मार खाणाऱ्या महायुतीने विधानसभेत कमाल करत दोनशे चौतीस जागा जिंकत ऐतिहासिक कामगिरी केली. या निवडणुकीची आता वर्षपूर्ती झाली असून विधानसभेत चाळीसहून कमी वय असलेले तब्बल अठरा तरुण चेहरे गेले. त्यात सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपचे नऊ चेहरे आहेत. दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन आणि शेकापचा एक चेहरा आहे. हे आमदार नक्की आहेत कोण, सविस्तर पाहूयात. रोहित पाटील सर्वात तरुण आमदार. राज्याच्या विधानसभेत सर्वात तरुण आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पाटील हे आहेत. ते अवघ्या पंचवीसव्या वर्षी सांगलीतील तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी माजी खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय काका पाटील यांचा तब्बल सत्तावीस हजार मतांनी पराभव केला. रोहित पाटील हे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटातील तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं शिक्षण मुंबईत झालं असून ते बी बी एचे पदवीधर आहेत. करण देवतळे अवघ्या एकोणतीस वर्षात विधानसभेत. विधानसभेत दुसरा तरुण चेहरा आहे करण संजय देवतळे. ते चंद्रपूरमधील वरोरा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आले. ते एकोणतीस वर्षांचे आहेत. नागपूर येथील यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयातून बी ई सिव्हिल झालेले असून व्यवस्थापनातील एम बी ए पदवी त्यांनी घेतलेली आहे. त्यांना मोठा राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील संजय देवतळे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिलेले आहेत. ते चार टर्म काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत. दिग्गज कुणाल पाटलांचा पराभव करणारे राघवेंद्र भदाने पाटील. विधानसभेतील आणखी एक तरुण चेहरा आहे धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाने पाटील. ते अवघ्या एकतीसव्या वर्षी आमदार झाले. भाजपच्या तिकिटावर त्यांनी दिग्गज काँग्रेस नेते आणि धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा तब्बल सहासष्ट हजार मतांनी पराभव केलाय. त्यांना तब्बल एक लाख सत्तर हजार एवढी मतं मिळाली. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई. या यादीत चौथं नाव आहे वरुण सरदेसाई यांचं. ते वांद्रे पूर्व मतदारसंघातून बत्तीसव्या वर्षी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार झालेले आहेत. शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई हे मावस भाऊ आहेत. वरुण सरदेसाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार जिशान सिद्दीकी यांचा पराभव केलाय. भाजप आमदार श्रीजया चव्हाण. या यादीत पाचवं नाव ॲडव्होकेट श्रीजया अशोक चव्हाण यांचं आहे. त्या बत्तीस वर्षांच्या असून नांदेडमधील भोकर मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर त्या पहिल्यांदा निवडून आल्या. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांच्या त्या ज्येष्ठ कन्या आहेत. आदित्य उद्धव ठाकरे. आदित्य उद्धव ठाकरे हे सर्वात कमी वयाचे सहावे आमदार आहेत. चौतीस वर्षीय आदित्य ठाकरे वरळी विधानसभा मतदारसंघातून सलग दोनदा विजयी झाले. या निवडणुकीत शिंदे सेनेचे मिलिंद देवरा आणि मनसेचे संदीप देशपांडे यांनी आदित्य ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केला, पण आदित्य ठाकरेंनी साडेआठ हजार मतांनी बाजी मारली. वडील उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते त्यांच्या मंत्रिमंडळात पर्यावरण मंत्री देखील होते.
जितेश अंतापूरकर हे नांदेड जिल्ह्यातील देगलूर मतदारसंघाचे आमदार असून ते चौतीस वर्षांचे आहेत. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर काँग्रेसचे आमदार होते. कोरोना काळात त्यांचं निधन झालं. पोटनिवडणुकीत त्यांचा मुलगा जितेश अंतापूरकर हे निवडून आले होते. मात्र ते अशोक चव्हाण यांचे जवळचे असल्यानं तेही भाजपमध्ये गेले आणि विजयी झाले. भाजप आमदार देवेंद्र कोठे. सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे युवा आमदार आहेत. ते चौतीस वर्षांचे आहेत. सोलापूर शहर काँग्रेसचा बालेकिल्ला असताना कोठे यांनी तिथं कमळ फुलवलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सना मलिक. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सना मलिक या अणुशक्तीनगरमधून सदोतीसव्या वर्षी पहिल्यांदा आमदार झाले आहेत. माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्या त्या कन्या आहेत. शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख. सांगोला मतदारसंघ शेकापचा बालेकिल्ला मानला जातो. येथून बाबासाहेब देशमुख हे सदोतीसव्या वर्षी आमदार झाले आहेत. ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू असून त्यांनी शिंदे सेनेचे शहाजी बापू पाटील यांना धूळ चारली. विलास भुमरे. पैठण मतदारसंघ माजी मंत्री आणि खासदार संदीपान भुमरे यांचा बालेकिल्ला राहिलाय. भुमरे हे संभाजीनगरचे खासदार झाल्यानंतर त्यांचा मुलगा विलास भुमरे येथून विजयी झाले आहेत. ते अडोतीस वर्षांचे आहेत. हितेंद्र ठाकूरांची सद्दी संपवणाऱ्या स्नेहा दुबे पंडित. वसई मतदारसंघाच्या भाजप आमदार स्नेहा दुबे पंडित याही अडोतीस वर्षांच्या आहेत. स्नेहा दुबे यांनी वसई विरारवर पस्तीस वर्षांपासून एक हाती वर्चस्व असलेले हितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला, त्यामुळे त्या चर्चेत आहेत. सलग दुसऱ्यांदा विजय आणि मंत्रिपद मिळवणारे योगेश कदम. दापोली विधानसभा मतदारसंघातून अडोतीस वर्षीय योगेश कदम हे सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. ते माजी मंत्री रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत. सलग दोनदा निवडून आल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योगेश कदमांना मंत्रिमंडळात स्थान दिले. अहिल्यानगरमधील तीन युवा आमदार. अहिल्यानगर जिल्ह्यातून तीन युवा आमदार हे विधानसभेत गेले आहेत. अहिल्यानगर शहर मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा विधानसभेत गेले आहेत. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते हे भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदाच विधानसभेत गेले आहेत. तर कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार हे सलग दुसऱ्यांदा आमदार झाले आहेत. दोन्ही वेळा त्यांनी भाजप नेते आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना पराभवाचा झटका दिलाय. तिन्ही आमदार हे एकोणचाळीस वर्षांचे आहेत. सुमित वानखेडे हे वर्ध्यातील आर्वी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आले आहेत. चाळीस वर्षीय वानखेडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खासगी पीए देखील राहिलेले आहेत. संतोष दानवेंची विजयाची हॅट्रिक. माजी खासदार तसेच माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे हे जालन्याच्या भोकरदन मतदारसंघातून सलग तीनदा विजयी झाले आहेत. ते चाळीस वर्षांचे आहेत. तिन्ही वेळेस त्यांनी राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे यांचा पराभव केलाय. चाळीस वर्षांच्या आत वय असलेले राज्याच्या विधिमंडळात अठरा आमदार आहेत. मात्र या आमदारांची कामगिरी कशी वाटते ते आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.